नमस्कार, मी शीतल, तुम्ही पाहताय शीतल रेसिपी. शीतल रेसिपी या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण कवठ चटणी बघणार आहोत. तर ही कवठाची चटणी आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर असते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया.
आज आपण कवठ फळाची चटणी बघणार आहोत. तर हे कवठ आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर असते. तर हे कवठाचं जे सीझन आहे ते आता फेब्रुवारी ते एप्रिल मे पर्यंतच असते. तर हे कवठाची चटणी नक्कीच आपण खाल्ली पाहिजे, शरीरासाठी याचे भरपूर असे फायदे आहेत. तर याच्यामध्ये प्रोटीन आणि फायबर हे भरपूर प्रमाणामध्ये असते. आज आपण चवीला आंबट गोड अशी चटकदार अशी कवठाची चटणी करणार आहोत. तर त्यासाठी इथे मी एक कवठ घेतलेला आहे. आपण या कवठाला फोडून घेऊया. आता आपण हे कवठ फोडून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर आता आपण हे जो गर आहे आतमधला हे काढून घ्यायचा आहे. आणि आता आपल्याला हा गर जो आहे तो मिक्सरला फिरवायचा आहे. तर आता मी एक मिक्सर पॉट घेणार आहे. तर आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये हा जो गर आहे टाकून घ्यायचा आहे आपल्याला. आणि याच्यामधल्या जे बिया असतात ह्या बिया दाताखाली आल्यानंतर चवीला खूप छान अशा लागतात. तर हे बिया खाण्याचे सुद्धा आपल्या शरीराला भरपूर फायदे आहेत, म्हणून हे मी बिया सहित त्यामध्ये टाकून घेणार आहे. हे बघा गर पहा. आणि आता यामध्ये आपल्याला भरपूर असा कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीरयुक्त आपण याची चटणी बनवणार आहोत. तर ही कोथिंबीर घालायची भरपूर सारी, एक वाटी कोथिंबीर. आणि आपल्याला गूळ सुद्धा खूप जास्त टाकायचा आहे, कारण तर हे कवठ आंबट असते. तर आपल्याला आंबट गोड अशी चटपटीत अशी चटणी करायची आहे. तर मी इथे एक वाटी गूळ घातलेला आहे. आणि त्यावरतून आता आपल्याला लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहेत. तर इथे मी पाच ते सहा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. तर ह्या आता यामध्ये लसूण पाकळ्या घालून घेते. आणि जिरं टाकायचं आहे आपल्याला, लाल तिखट टाकायचं आहे चवीपुरतं. तरी मी इथे एक साधारणतः एक फुल चम्मच भरून लाल तिखट घेतलेलं आहे. तर लाल तिखट हे तुम्ही कमी जास्त तुमच्या आवडीनुसार करू शकता. आणि चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे यामध्ये. यामध्ये आपल्याला चटणी फिरवण्यासाठी थोडं पाणी घालून घ्यायचं आहे, म्हणजे आपली मिक्सरला छान फिरवल्या जाते. तुम्ही बघू शकता बारीक अशी मस्त फाईन अशी पेस्ट आपली इथं चटणी वाटून झालेली आहे मिक्सरला. तर याची याची जी कन्सिस्टन्सी आहे तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीची असली पाहिजे. हे बघा, मस्त दाटसर अशी झालेली आहे. आणि पाणी हे थोडंसं घालायचं आहे मिक्सरला फिरण्यापुरतं, पाण्याचा वापर कमी करायचा आहे कारण तर गुळालाही पाणी सुटतं. फक्त आपल्याला मिक्सरला फिरलं पाहिजे यासाठी थोडंसं पाणी टाकायचं आहे. इथे मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. तर कढईमध्ये आपल्याला दोन चमच तेल घालून घ्यायचं आहे. तेल आपलं छान तपलेलं आहे तर त्यामध्ये आपल्याला हे मिक्सरला वाटलेली चटणी घालून घ्यायची आहे तेलामध्ये. ती आपली मिक्सरच्या भांड्याला राहिलेली होती झाकणाला, ती सुद्धा काढून घ्यायची. आणि चमच्याच्या साहाय्याने एकजीव करून घ्यायचं छान तेलामध्ये. तर ही चटणी चटपटीत असते, चवीला आंबट गोड चवीची आहे. तर आंबट, तिखट आणि गोड अशी ही चटणी होते. तर ही चटणी चवीला खूप छान लागते, तोंडाला चव आणणारी चटणी आहे आणि ही चटणी आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर आहे, म्हणून ही चटणी खायलाच पाहिजे. तर याचं सीझन फक्त फेब्रुवारी आणि इथे एप्रिलपर्यंतच असते. तर तुम्ही बघू शकता झटपट अशी कमी वेळात आपली इथे चटणी बनवून तयार आहे. तर खूप छान लागते. तर ही माझ्या पद्धतीने चटणी तुम्ही नक्की बनवून पहा. ज्यांना कोणाला मळमळीचा आणि उलटीचा त्रास असेल तर ही चटणी खाल्ल्याने त्यांना आराम मिळतो. ही चटणी खाल्ल्यास या, या चटणीच्या सेवनाने बरेचसे असे आपल्या शरीराला फायदे आहेत. तर आता आपण ही चटणी ह्याच्यामध्ये काढून घेऊयात. जर तुम्हाला माझा कवट चटणीचा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि बाजूलाच बेल आयकन आहे त्यावरही क्लिक करा. सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. जेव्हा जेव्हा मी सर्वात आधी व्हिडिओ अपलोड करते तेव्हा सर्वात आधी नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. अशाच एका नवीन आणि छानशा रेसिपीमध्ये पुन्हा भेटूया.
तुम्ही माझा कवट चटणीचा रेसिपीचा व्हिडिओ वेळात वेळ काढून बघितल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद.